संपूर्ण जग असा विचार करतो की हा खोटारडा आणि देवाचा ऑनलाईन संदेश आहे. याकडे लोक दुर्लक्ष करतात आणि जे दुर्लक्ष करत नाहीत ते लोक हा संदेश अर्धवट सोडतात. आणि बरेच काही स्वामी भक्त असे आहेत जे संपूर्णपणे हा संदेश ऐकतात, तर त्यांना साक्षात स्वामी महाराजांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. तुम्ही हा संदेश शुद्ध मनाने आणि थोडे कष्ट घेऊन ऐका. माझ्या बाळा, जर तुझ्या आयुष्यातील 5 मिनिटे तू मला दिलीस तर कदाचित मी तुझी पुढची 10 वर्ष सुखाची, आनंदाची, भरभराटाची देऊ शकतो. कदाचित या 5 मिनिटांमध्ये तुमचे जीवन सुधारू शकतो. आजचा हा परमेश्वराचा संदेश जो कोणी शेवटपर्यंत ऐकेल ते आज नक्कीच भाग्यवंत ठरणार आहेत. आणि त्याऐवजी जर का तुम्ही हा संदेश अर्धवट सोडलात किंवा याकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनातला मौल्यवान स्वामींचा बोध तुम्ही गमावून टाकाल. म्हणून आता हा संदेश तुम्हाला पूर्ण ऐकायचे की अर्धवट सोडायचे हे तुमच्यावर आहे. माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकशील अशी मला खात्री आहे. तू जेव्हा जीवनासाठी माझ्याकडे एक खजिना मागत आहेस ते खजिना मी तुला आता देणार आहे. त्यामध्ये सर्व चांगल्याच गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे तू हार मानू नकोस. तिथेही तुम्हाला या जगाने दुखवले, कितीही तुम्हाला त्रास दिला तरी आपण देवाबद्दल चांगलेच विचार करायचे. देव आपल्यावरती प्रेम करतो. देव एक व्यक्ती नाही तर अस्तित्वात असलेली ऊर्जा आहे. तो एका ठिकाणापुरता किंवा एका कालखंडापुरता मर्यादित नाही. या उलट तो सर्व आकाश, ब्रह्मांड आणि या अनंत काळ तुमच्यासोबत राहणार आहे. या ब्रह्मांड नायकाच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक करा आणि माझा माझ्या देवावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव आज तुम्हाला म्हणत आहे, तुमची स्वप्न साध्य करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करण्याची तुमची तयारी असली पाहिजे. आम्ही असताना काळजी कसली रे करतोस बाळा? तू फक्त आमच्यावरती विश्वास ठेव, नामस्मरण कर. तुझ्या आयुष्याचा कारभार पाहायला आम्ही समर्थ आहोत.
आयुष्यात जिथे सर्व आशा संपतात, नशीब साथ सोडते, सर्व रस्ते बंद होतात, तेव्हा सगळीकडे अंधारच अंधार दिसू लागतो. मग तेव्हा स्वामी महाराजांचा खेळ सुरू होतो, स्वामी महाराजांचा दरबार सुरू होतो, स्वामी महाराजांची अद्भुत लीला सुरू होते. मग घाबरायचे कशाला, हार मानायची कशाला? जीवनात अडचणी कितीही असो, त्या चिंता केल्याने आणखीन जास्त होतात. शांत राहिल्यावर त्या कमीत कमी संपून जातात आणि संयम ठेवल्यावर त्या कायमच्या निघून जातात. परमेश्वराचे आभार मानले तर त्या अडचणी आनंदात बदलून जातात. विश्वास ठेव, भगवंताची योजना सर्वात उत्तम आहे. आयुष्यात कधी कधी कठीण प्रसंग असतात, त्यावेळी स्वामी शांतपणे तुमच्यासाठी काहीतरी योग्य तेच करत असतात. माझ्या बाळा, तुलाही संधी मिळेल, लगेच तू हिरमसू नकोस, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे. अरे, तुझ्यावर प्रेम करणारे कितीतरी लोक आहेत, तुझ्यासाठी हात जोडणारे कितीतरी हात आहेत. मग असंच आपल्यासाठीही थोडंसं हसून बघ. आयुष्य हे खूप सुंदर आहे, तू फक्त हार मानू नकोस. उठ, डोळे पूस आणि डोळे उघडून बघ जरा जगाकडे. प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी चालूच आहे. थोडे ना थोडे, थोड्या ना मोठ्या प्रमाणात काही ना काही प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख आहेच. उगाचच कुडत बसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे. ह्या ब्रह्मांड नायकाची शक्ती तुझ्या पाठीशी आहे. स्वप्न डोळ्यात घेऊन चल, परिस्थितीशी भिडून दोन हात तू पुढे चल, विजय तुझाच आहे. तेव्हा मागे वळून बघू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे. कोणी तुझ्याबद्दल कितीही वाईट विचार केला तरी तो त्यांच्या कर्माचा भाग, पण तुम्ही पुन्हा वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करू नका. जे इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो आणि जो दुसऱ्यांना वाचविण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तो स्वतःला कधीच संपू देत नाही. ही नियती आहे बाळा. अरे, दुसऱ्याच्या आयुष्याची वाट लावता लावता स्वतःच्या आयुष्याची वाट कधी लागून जाते हे कळत सुद्धा नाही. म्हणून दुसऱ्याच्या आयुष्याची वाट लावण्यापेक्षा स्वतः चांगल्या वाटेला लागा. कोणाची वाट लावण्यापेक्षा वाट दाखवण्याचे काम करा.
माणसाचा दर्जा हा त्याच्या कर्मावरून होतो. माणूस बना, शेवटी हिशोब हा कर्माचा होतो. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. बाळा, जीवनात तुझे अधिष्ठान आहे आणि जिथे अधिष्ठान आहे तिथे समस्या नाही. समस्या आलीच तर त्या समस्येचे उत्तर निश्चित आहे, कारण तू स्वतःच एक उत्तर आहेस. तू स्वतःच समाधान आहेस, तूच आनंद आहेस, तूच सर्व काही आहेस. परम चैतन्य आम्हाला मार्गदर्शन, आम्हाला प्रेरणा देत तू असेच राहा भगवंता. आम्ही तुझे बाळ आहोत, तू आमची आई आहेस, माऊली आहेस. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, स्वामींवरती जर विश्वास असेल तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. आयुष्यात कितीही अडचणी आली तरी स्वामी महाराज ती अडचण दूर करतील. स्वामी सदैव आपल्या पाठीशी आहेत. स्वामींकडे मागणी मागताना काही चूक या तुम्ही करतात. स्वामींकडे नेमकं काय मागावं आणि काय म्हणावं हेच आपल्याला समजत नाही. तर या ब्रह्मांड नायकाकडे एवढंच मागा की हे भगवंता, वाईट विचार माझ्या मनातून काढून टाक, मला सद्बुद्धी दे, सुख समृद्धी शांतता सर्व काही मला लाभू दे, माझ्या हातून वाईट कर्मे तू नको होऊ देऊ. मी तुझा लाडका भक्त आहेस आणि तू माझ्यावरती खूप प्रेम करतोस हे मला माहीत आहे. मला सद्बुद्धी दे आणि तुझे नामाचा गजर माझ्या मुखातून कधीच कमी होऊ नये असे तुम्ही स्वामी महाराजांकडे मागा. बघा, नक्कीच स्वामी माऊलींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.